की जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात असतील तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि हे स्मारक नक्की कोणाचं आहे? तर आपण पाहू शकतो, एक कामगार आणि एक शेतकरी मशाल घेऊन तिथं उभा आहे आणि याच जागेवर संयुक्त महाराष्ट्राचा तो रक्तरंजित इतिहास घडला. खरं तर एकोणीसशे शेहेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राची एक समिती नेमण्यात आली होती आणि त्याच वेळी ठरलं होतं की या देशात भाषावार प्रांत रचना होईल, म्हणजे भाषेनुसार प्रांतांची रचना करण्यात येईल. पण पाच सहा वर्ष झाली, म्हणजे एकोणीसशे त्रेपन्न साली आंध्र प्रदेश राज्याची स्थापना झाली, तरी सुद्धा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची काही स्थापना झाली नव्हती. कारण कळीचा मुद्दा होता ही मुंबई. या मुंबईमधल्या धनिक भांडवलदारांना, गुजराती परप्रांतीय भांडवलदारांना ही मुंबई त्यांच्या हातातून सुटू द्यायची नव्हती. या मुंबईवर त्यांना त्यांची पकड मजबूत करायची होती. म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची स्थापना सरकारने काही केली नव्हती. त्यामुळे एकोणीसशे पंचावन्न साली सुमारे पाचशे आंदोलनकर्ते चर्चगेट पासून विधानसभेकडे जायला निघाले आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला इथं सुरुवात झाली. आपण जी घोषणा ऐकतो, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, ही घोषणा आचार्य अत्रेंनी आपल्याला दिली. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला ज्यावेळी सुरुवात झाली त्यानंतर दोनच दिवसांनी म्हणजे वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी काँग्रेसचे दोन नेते सका पाटील आणि मोरारजी देसाईंनी मुंबईमधील चौपाटीवर एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये मोरारजी देसाई म्हणाले की जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात असतील तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. आणि ही गोष्ट, ही ही भाषा ऐकून त्यांच्या सभेला आलेल्या संतप्त जमावाने त्या सभेमध्ये आलेल्या नेत्यांना चपला फेकून मारल्या, दगडफेक तिथं केली आणि ती सभा उधळून लावली. आणि या सभेनंतर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईमध्ये कडक बंद पाळण्यात आला.